हे काय आहे? काही समजत नाही. यांना म्हणायचंय काय?
पूर्वीच्या ब्रह्मवृद्धानं विठ्ठलपंतांना देहांत प्रायश्चित्त दिलं होतं, ते त्यांनी घेतलंही. तदनुसार त्यांच्या मुलांना शुद्धीपत्र मिळेल असं लिहिले यात.
ते देहांत प्रायश्चित्त त्यांच्या पापक्षालनासाठी होतं. ही मुलं जन्मतःच भ्रष्ट आहेत आणि भ्रष्टांना कोणतेही धार्मिक संस्कार करायचा अधिकार देता येणार नाही.
ब्रह्मवृंदाने या गोष्टीचा गंभीरपणे विचार करायला हवा. यापूर्वीही सखोल अभ्यास न करता आमच्या मातापित्यांना देहांत प्रायश्चित घेण्यास सांगितलं.
अरे काय बोलतोय काय हा?
हा कुठं बोलतोय? धर्मपीठापुढं बोलतोय, पैठणच्या धर्मपीठापुढं. याला काय हा समजतो काय
या ब्रह्मवृंदावर संशय असेल तर आपण काशी क्षेत्री जावं आणि त्या पीठाकडून शुद्धीपत्र घेऊन यावं. ते आम्ही मान्य करू.
महाराज, माणूस जन्मतःच अशुद्ध कसा असू शकतो? मानवी जन्म हा ईश्वरी संकेत आहे.
इथे शुद्धीपत्राचे याचक म्हणून आला आहात तर विवाद घालण्यासाठी?
पंडितांनी रागावू नये. धर्मात म्हटलंय आत्मा पवित्र आहे. सर्व प्राणी मात्रांचा आत्मा एक आहे. जर असं असेल तर शुद्ध कुणास करायचं, आत्म्यास की शरीरास?
मोठ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी करताय. अरे आपलं वय काय, आपण बोलतोय काय, कुणासमोर बोलतोय याचं काही भान?
ज्ञानाला वय नसतं महाराज, आत्म्यालाही वय नसतं. वय शरीराला असतं. माझं जरी शरीर बोलत असलं तरी त्याचा बोलविता आत्मा आहे. तुमच्या माझ्याप्रमाणेच सर्व प्राणीमात्रांचा आत्मा एक आहे.
सिद्ध करून दाखवतोस का रे आळंदीच्या पोरा? चार पोथ्या पुराणा वाचून पोपटपंची करणं फार सोपं असतं.
मिथ्या वाद कशाला? तो रेडा आणि तू दोघेही समान आहात ना? तो रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल?
बोल ना.
जर त्याच्या आणि माझ्या आत्म्याचा संवाद घडला तर काय? मी जे बोलीन ते तोही बोलेल.
काय अशक्य आहे? म्हणजे तुला असं म्हणायचंय की तो रेडा बोलेल? ऐका ब्राह्मण श्रेष्ठींनो, ऐका. अरे कालचं पोर आम्हाला तत्वज्ञान शिकवतोय. रेडा गोल गप्पा मारतोस ना तर करून दाखव. ए रेडेवाला, थांब जरा. ए रेडेवाल्या, थांब.
काय रे, नाव काय रड्याचं?
ज्ञाना.
ज्ञाना.
ज्ञाना, हा ज्ञाना, हा ज्ञानदेव. दोघांचं नाव तर जुळलंय. पाहूया आत्मा जुळतोय का ते. ए हाक मारे तुझ्या भावाला, पाहूया बोलतोय का ते.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्.
ज्ञानेश्वर महाराज की जय. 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 जय जय.
हे रामा,
जय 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 जय.
ज्ञानदेवा, ज्ञानदेवा, तुम्ही ज्ञानी देव आहात, ईश्वराचा अवतार आहात. आम्ही पामरांनी तुम्हाला काय शुद्धीपत्र द्यायचं? तुम्हाला ओळखलं नाही आम्ही. क्षमा करा, क्षमा करा, क्षमा करा ज्ञानदेवा, क्षमा करा.